निळवंडे उजव्या कालव्यातून सध्या शेतीच्या पाण्याचे आवर्तन सुरू आहे. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानुसार व आमदार अमोल खताळ पाटील यांच्याकडे आलेल्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाणी सोडण्यात आले आहे. सध्या या निळवंडेच्या पाण्यावरून राजकारण चांगलेच तापले आहे. अनेक शेतकऱ्यांनी पाटात पाईप टाकून शेतकरी पाणी उचलत आहे. याला कोणाचीही हरकत नाही, मात्र विरोधकांना चर्चेत राहण्यासाठी कोणताही मुद्दा शिल्लक नाही. यामुळे निळवंडेच्या पाण्यावरून राजकारण सुरू झाले आहे, असे मत पिंपरणे गावचे युवक कार्यकर्ते दुर्गेश बंडूनाना देशमुख यांनी मांडले आहे. रविवार दिनांक 4 मे रोजी पाटबंधारे विभाग व पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत काही शेतकऱ्यांनी अतिरिक्त पाईप टाकून पाणी वळवले आहे. यामुळे स्थानिक शेतकरी व प्रशासन यांच्यात संघर्ष पाहायला मिळाला. संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांच्यासमोरच शेतकऱ्यांनी जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांना फोन लावण्यासाठी आग्रह धरला. आमदार अमोल खताळ पाटील यांच्याशी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फोनवर संपर्क साधला. यावेळी शेतकरी व प्रशासन यांच्यातील वाद मिटला आहे. अनेक ठिकाणी 3-3 पाईपलाईन टाकून पाणी उचलले जात आहे. एका ठिकाणी फक्त एक पाईप टाकून पाणी उचलण्यासाठी प्रशासन सकारात्मक झाले आहे, परंतु विरोधकांना खालच्या साहेबांची एलर्जी असल्याचे दिसून आले आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
एक मिनिट ऐका ना.
ऐका काय म्हणते ते, ऐका काय म्हणते.
एक मिनिट ऐका, पाटा पाणी सोडणार आहे का नाही, नाही मग पाटात उड्या मारू आम्ही. हा, काही शेतकऱ्यांना उन्हाळा आहे राव, तुम्ही
बरोबर आहे ना, इथं पाणी फक्त पाहायचं आहे आम्हाला.
हा.
खालच्या साहेबाचाच माणूस ते त्या जबाबदारीने बोलावर का?
आम्ही बोललेलो आहे.
ओळख होईल ना मग.
चालू होईल.
उलट आम्ही सगळे आलो, तू या खाल तरी आम्ही सन्मान देतो. बोल बोल.
बोलायला काही कोणी फोन
लाव ना फोन.
थांबा ना, आता ते अधिकारी तिकडे फोनवर बोलते, इथं कोणाकडे देऊ?
सोनवणे साहेबाकडे
हा, मग आपला साहेब
फोन कर सोने साहेबाकडे कर फोन.
मेन पाटबंधाऱ्याचे अधिकारी.
ते सांगतील ना.
ते सांगतील ना मग. हा, ते सांगतील. लाव ना तू.
त्यांना येऊ द्या माने साहेब. लावू माने साहेब तर येऊ द्या.